मित्रांनो नमस्कार. माझ यूट्यूब फॅमिलीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि मी आता माहिती सांगणार आहे द्राक्षाची कसं झाडे झाडे लावतात, रोपं, ते सर्वांनी ऐकून घ्या. म्हणजे कसं झाडे लावतात ते जे फॉर्मास सांगणार आहे मी, सर्वांनी ऐकून घ्या. आणि झाडं कशी आहे ते आपण लावताना आम्ही कष्ट करतो, ह्याच्यात राबतो. आम्ही पीक आम्ही घेताना सगळं त्यांना शेणखत, खत, पाणी पाणी ठिबकनं सोडतो आम्ही त्याला. खत पाणी, शेणखत, खत ही सगळं घालतो, मगच तवा बागा येते ते आमच्याकडं. कसं आम्ही सगळं त्याला वेगवेगळ्या प्रकारचं शेणखत घालून आम्ही बाग आणतो व्यवस्थित अगदी. आणि यंदा कसा आहे, मास्तर आम्ही लावलेला आहे बागेला. मास्तर लावल्यामुळे बाग चांगली आलेली आहे. आणि कसं आहे, ह्याच्यात पण उत्पादन चांगलं आहे, द्राक्षात पण उत्पादन भरपूर आहे. आणि तेवढं कष्ट पण आहे जास्तीत जास्त ह्याच्यात द्राक्षात. कसं आहे दादांनो, शेतकऱ्यानं काम केलं तर, कष्ट केलं तर ह्याच्यात पिकते शेतकऱ्याचं. असं आहे, शेतकऱ्याचं काम करावं लागते व्यवस्थित, अगदी पणानं पार पाडायला लागते अगदी. पैसा, काम केलं तर पैसा आहे, काम नाही केलं तर पैसा नाही शेतकऱ्यांना एवढं लक्षात ठेवा. काम भरपूर करायला लागते शेतकरी म्हणल्यावर, शेतकऱ्या राबल्याशिवाय पैसा येत नाही. बरोबर आहे का दादांनो? आणि कसं आहे, जास्तीत जास्त कसं आहे, आपण रोपे जर लावायचे असली तुम्हाला, जर कोणाला द्राक्षाची झाडं लावायची असेल तर, जर असं आपल्याला रोपं मिळते ती द्राक्षाची द्राक्षाची रोपं मिळते ती नर्सरीमध्ये भेटते ती नर्सरी द्राक्षाची रोपं. जर कुणाला लावायची असली तर माझ्याकडून तुम्ही माहिती घेऊ शकता माझ्याकडून. जर तुम्हाला माहीत नसेल तर माझ्याकडून सर्वांनी माहिती घ्या द्राक्षाची कोणाला झाडं लावायची असेल तर. कसं आहे, कष्ट पण आहे ह्याच्यात भरपूर जास्त. द्राक्षात पण उत्पादन भेटतंय जास्तीत जास्त. आणि जर कुणाला लावायचं असेल तर सांगा मला. माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर चॅनलच्या पाठीमागं नंबर आहे, मला कळवा लावायचं असेल तर कुणाला रोपं द्राक्षाची. कसं आहे, जास्तीत जास्त आपण मेहनत करतो, मी मेहनत करतो म्हणून मास्तर लावलेला आहे यावर्षी. गेल्या वर्षी बाग आली नव्हती, यावर्षी मास्तर लावलेला आहे, चांगल्या प्रकारे बाग आलेली आहे. आणि कष्ट केल्याशिवाय कुठलेही दादांनो फळ येत नसते. बरोबर आहे का दादांनो? धन्यवाद मित्रांनो.